आपल्याला शंभर टक्के विहिरी मिळायला पाहिजे.
हो, शंभर.
जे जे काही क्युरी असेल, काय अडचण असेल, जागेची असेल किंवा त्याच्यात कागदपत्राची काही त्रुटी असलेल्या, तर त्या त्रुटी इमिजिएट तुम्ही सांगायच्या, सांगून त्या पूर्ण करू. तुमची टीम कोण कोण आहे? काशीगाव सरपंच, सरपंच आलती होय भैया?
नाही.
सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, काय तुम्ही सांगायला लागलाय?
एकदा बघून घेते.
हो हो लगेच
कुठला प्रस्ताव आहे बघून.
तुम्ही चुकीची उत्तरले ऍक्शन घ्यायला ना तुमच्यावर. एवढे तीन महिने लागते का त्यांच्या ह्याला विरोधात? सरपंच म्हणते तसं ऑर्डर करून द्या त्यांना.
गादेगावचे मसाला पंचायत समितीवर माणूस तुम्हाला देतो.
ठीक आहे, चला, संपला विषय.
त्याच्यावरती आपण आपोआप कन्व्हर्ट करून जातो.
आपल्याकडून काय दिरंगाई होते का आपल्या ऑफिसकडून?
नाही, काय नाही. मस्टर आलेले जमा करतो, पण वरून जसं पैसे त्या जे काय
नाही ते आता तुमच्या सगळ्याच्याच म्हणण्यात तफावत येते. सरपंचाची तक्रार वेगळी आहे, मॅडम सांगते वेगळं सांगते, का त्यांनी सहकार्य करत नाहीत म्हणते.
सर, एकोणतीस विहिरी मंजूर आहेत.
मंजूर आहे, पंचवीस चालू आहे.
एकोणतीस मला रोजगार सेवकाने सांगितलं.
होत नाहीये.
हा?
कधी येतो नाही मास्टर मधून दोन लाखाचा पण येतो.
पेमेंटला पेमेंट आता तेवीस चोवीस चोवीस पंचवीस कधी कधीच पेमेंट राहिलं?
कसं काय सांगू शकत नाही. सगळं पेमेंट कसं
अहो, किती दिवसापासून पेमेंट आलं नाही?
चार चार महिने झाले.
तीन चार महिने झाले.
दोन
एक एक बोला, एक एक बोला, अध्यक्ष बोला.
आता एक एक वर्ष झालं मस्टर निघत नाही. तुम्ही तीन चार महिन्यापासून बोलताय साहेब.
काय एक वर्ष झालं निघत नाही म्हणते.
एक वेळ सांगा बरं तुम्ही सगळं मस्टर निघेल.
कोणतरी शिपाई थांबवा, माईक जरा द्या त्यांना.
असं नाही एखाद्याला
तिथे माईक द्या त्यांचा, सरपंच द्या नाही.
एखादा असा लाभार्थी आहे बाबा, त्याला सगळं मस्टर निघेल. एक असं
काय ओव्हर झालं निघालं नाही म्हणते, तुम्ही चार महिने सांगताय.
ग्रामपंचायत नाही.
गादेगाव.
गादेगाव तुम्हाला उदाहरण तुम्ही सांगा, सगळे आहे का? लाभार्थ्यांचं सगळं मस्टर
ठीक आहे, गा- गादेगावचा रोजगार सेवकाचा विषय त्यांचा गा- रोजगार सेवक काढला आपण तिथला.
रोजगार सेवकाला काय
काढला ना रोजगार सेवक.
का काय
त्यांचा त्यांचा विषय होता, त्यांनी काढले नव्हते मस्टर. ग्राम रोजगार सेवकातनं काढला.
तुमच्या गादेगावच्या रो- म्हणजे ह्यानं काढला नव्हता, रोजगार सेवक जे होता त्याला काढला म्हणतात ना.
नाही, पाच लाख रुपये एका लाभार्थ्याचं निघले असं किती नाव सांगू द्या. पाच लाख पूर्ण लाभार्थ्याला रक्कम.
त्यांना माईक द्या, हे ते माईक दे.
आमदार साहेब.
मग तुम्ही एक नाव सांगू द्या.
अरे एक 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 विषय होऊ द्या. त्यांचा जर उद्या तर तुमचा जर उद्या.
हा. दुसरा असा विषय की आपण मस्टर काढताना पंधरा लोकांची नाव देतो.
ते माईक घ्या, माईक इकडे वर द्या.
पहिल्या दहा लोकांचं पंधरा नाव नावा पैसा होतं. दुसऱ्या मस्टर टायमाला तेरा चौथ्या टायमाला बारा तेरा होते.
इकडे इकडे द्या माहिती.
असं कसे पाहिजे?
बसून सांगा काय अडचण.
याच्यामध्ये एक विषय आहे, सगळ्यांनाच अं, ही कॉमन सूचना आहे. आपण रोजगार सेवकांच्याही मिटिंग घेतली, त्यांचाही सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आधार बेस्ड पेमेंट होते, एबीपीएस याला म्हणतात, आधार बेस्ड पेमेंट. आता तुम्ही जेव्हा दहा लोकांचे नावं देत आहे, त्यापैकी बऱ्यापैकी ज्यांचे लो- लोकांचे नाव आधार कार्ड बँकेला लिंक आहे, अशांचे नावं ऑनलाईनला ऍक्सेप्ट होतात. त्यांच्या नावं आम्ही कुठलेही आम्ही सगळ्यांचे नावं टाकतो ऑनलाईनला, सगळ्यांचे पेमेंट होतात, मस्त ऑनलाईन होतात एफटीओ करून.
इकडे द्या माहिती.
लाभार्थ्यांची नावं सांगतो. किती लाभार्थी आहेत तालुक्यात, त्यांना पूर्ण पाच लाख रुपये अमाऊंट शासनाने वर्ग केली.
काय हो त्यांचं काय नाव आहे?
लाभार्थ्यांनी त्यांनी यादी दाखवली. आता काढून काढून लोकांनी बाहेरून पैसे काढून आज तागायत कुठली पाच लाख रुपये कुठल्याही खात्यावर जमा झाले.
महेश घ्या.
शासन एवढ्या लोकांच्या पैशा एवढ्या.
काम पूर्ण केली नाहीत का तुमचं मस्टर निघालं नाही म्हणते रोजगार सेवकाने?
गावच्या गावचे पूर्ण काम एकही नाही, नाहीये.
द्या इकडं माझ्याकडे द्या, माईक द्या इकडं, माईक द्या.
बिल्डर बोला, नाव सांगून बोला तुम्ही,
आता मी याचं काय चालू
चालू झाले.
सगळ्या ओळखू द्या
दादा भरपूर
विहिरी आणि काय याला आवाज नाही देतो. लोकांना
लागते. तुम्ही लांब लांब पळाल्यावरती आवाज दर सोडत.
यांचं सहकार्य, आमचं सहकार्य, सगळं
तुम्ही मार्गी लागलं.
माईक राहू दे.
हा
सगळं जर मार्गी लागलं तर होऊ शकते. काय होऊ शकते? शासनाची अतिशय सुंदर योजना आहे. काय दोन एकर, चार एकर, पाच एकर त्याला विहीर पाच लाखाची मिळते. काय आणि त्याचा कायमस्वरूपीचा बंदोबस्त पाण्याचा होतोय. आमच्या रोजगार सेवकांना काय काय झाला काम केलेलं नाही. काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. मी बीडीओ साहेबांकडे पाठपुरावा आहे. बीडीओ साहेब
काम करते, तुमची बॉडी चांगलं काम करते, बीडीओ चांगलं काम करते, तुमची ह्याची टीम आमची चांगलं काम करते, वर भुजबळ साहेब चांगलं करते, मग अडचण कुठे आहे तुम्हाला?
येडं आमच्यातलं कॅन्सल बंद बंद करा पाहिजे ना.
सर
त्याच्या अजून काय ना सांगितलं त्यावर त्याला
मला झालं नाही, ऑर्डर काढल्या म्हणतात की तुम्हाला आता एवढं सांगण्यापेक्षा आम्हाला रोजगार सेवक लगेच म्हणजे त्या एवढाच विषय आहे.
चार महिने गेला, हे तीन मिनिटं बघा, मला गावं लागलं.
कधी येणार साहेब? एक मिनिट, कधी येणार तुम्ही?
मस्टर काढायला माणूस देतो माझ्या पंचायत समितीवरनं, येस, पंचायत समितीवरनं
आणि त्या त्याला आठ द्या सर, आठ तात्पुरत्या स्वरूपात आठ त्याला द्या.
सरपंच म्हणते तसं ऑर्डर करून द्या त्यांना.
गादेगावचे मस्टर पंचायत समितीवरनं माणूस तुम्हाला देतो.
हा
ठीक आहे, चला संपला विषय. मागणी किती आहे? तर बत्तीस लोकांची मागणी आहे.
सात ते पुढे मागणी आहे.
एवढी
त्यामुळे मागणी
किती आहे महेश मागणी? महेश महेश मागणी किती आहे त्यांची?
होत नाही.
मागणी साठ लोकांची आहे का त्यांची? राजनीती एक मिनिट, एक
ज्या काय मागण्या आहेत त्या त्या पण त्या ठीक आहे.
आम्ही साहेब बरं का, या
आम्ही
मागण्या किती आहेत? मायक मायकवर बोला तुम्ही.
त्या काय त्रुटी होत्या निघाल्या, त्या त्रुटी आम्ही कळवून दिले. पण
कुठे इकडे इकडे एवढं मागे उभं राहून कुठे करावं या ना. हा
काय झालं आमदार साहेब, ज्या विहिरीची मागणी केली त्यांच्या वर्क ऑर्डर निघाला नाही त्या विषयावर बोलताय. ज्यांची वर्क ऑर्डर झाली आहे त्यांचं काम चालू आहे किंवा मस्त निघायचा तो विषय नाही.
त्रुटी काढून मागणी
मागणी आहे पण वर्क ऑर्डर नाही झाल्या आणि पिढी त्याच्या पुढे त्यांचे नाही पडत असेल की आमचं काय झालं.
एक काम करा, ज्यांच्या मागणी राहिल्या असतील त्याच्या त्रुटीमध्ये असल्या तर रिटर्न पाठवतील. तुम्ही नावं सांगा त्यांची,
नावं सांगा तुम्ही, ज्या काय त्रुटी निघाल्या त्या पूर्तता करा आणि मंजुरी.
दादा साठ झाले तर सत्तर झाले त्या शेवटी याच्याकडे येणार आहे त्या मागण्या. आपण म्हणण्यात काय अर्थ नाही, साठ झालत्या आणि माझे शंभर झालत्या.
अहो साहेब, पण
ज्याची अडचण आहे आपल्याला, ज्याची अडचण जर सुटत नसेल तर आपण सांगू.
सगळं काढून कळलं पाहिजे ना नेमकी चोरी काय आहे. शेतकऱ्याला कसं कळणार साहेब त्यांची चोरी ऑफिसवर कळलं पाहिजे
काय तुम्ही सांगत नाही का क्युरी?
सांगितलं काही जणांना कळवलं,
ना
याच्या पुढे लक्षात ठेवा, इमिजिएट तुम्ही त्याच्या क्युऱ्या काय असतील ती सांगत जावा.
काही जणांना कळवलं, काही जणांना राहिलं.
तुम्ही त्याचा
जेणे एक एक मिनिट दादा, जेणे जेणे मागणी केली आहे त्या सगळ्या लोकांना आपल्याला शंभर टक्के विहिरी मिळायला पाहिजे.
हो, शंभर.
जे जे काही क्युरी असेल, काय अडचण असेल, जागेची असेल किंवा त्याच्यात कागदपत्राची काही त्रुटी असलेल्या तर त्या त्रुटी इमिजिएट तुम्ही सांगायच्या, सांगून त्या पूर्ण करू. तुमची टीम कोण कोण आहे?
काय केलं
तिथे आहे का तुम्ही?
ऑपरेटर आहे आता ते ट्रेनिंगला तीन
ट्रेनिंगला गेले.
ठीक आहे, पण सगळ्यांचं आपलं जेवढ्या मागण्या येतील तेवढ्या म्हणजे शंभर टक्के झाल्या पाहिजे. दादा कोणाची अडचण असेल तर सांगा तसं.
आता प्रस्ताव आले, तपासणी चालू आहे. पावसामुळे पण पावसामुळे पण आम्ही कामं थांबवलीत ना.
त्यांची काय त्रुटी वगैरे आहे का काय?
प्रस्ताव तपासायचा चालू आहे, आता आला प्रस्ताव तो.
ठीक आहे, आता तुम्ही मिटिंग झाल्यावर
सहाव्या महिन्यात दिला ना, आता आला.
टपाला दिला ना तुम्ही?
ओ महेश,
हा, टपाला दिला त्यांनी, मग आलाय तपासणी चालू आहे. जी काय कुठे आहे त्या
आता महिना कुठला चालू आहे?
आठवा नववा नववा
हा, सहाव्या महिन्यात प्रस्ताव येऊन टपाल तुमची एवढं मोठा आहे का? तीन महिने तुमच्यापर्यंत यायला लागते.
नाही, बघून सांगतो मी.
काय तुम्ही सांगायला लागलाय?
एकदा बघून घेते कुठला प्रस्ताव आहे बघून.
हो हो, लगेच बघून.
तुम्ही चुकीची उतरले, ऍक्शन घ्यायला ना तुमच्यावर. एवढे तीन महिने लागते का त्यांच्या विरुद्ध?
महिना नव्वाचा
इमिजिएट बघा, ते आजच्या आज त्यांचं बघून घ्या.
नाव काय तुमचं?
नागेश राहील, नागेश राहील.
रायनकर. ठीक, बघून घेतो.
ठीक आहे, जा ही मिटिंग झाल्यावर त्यांना भेटा तुम्ही. आज त्यांचा विषय हे करून घ्या, काय असेल काय त्रुटी असतील तरी सांगा, काय कागदपत्र असतील तरी करून घ्या. हा, काशीगाव ग्रामसेवक कोण आहे? काय काशीगाव ग्रामसेवक काय नाही? हा, काशीगाव सरपंच सरपंच आले होय भैया? सरपंच नाही, ग्रामसेवक नाही तालुक्यात ना. आता तुम्ही दोघं पुढे बसलाय, कुठे गेले दादा?
कुठे आहे?
राव, एवढं विकासशील गाव,
ते म्हणतात तक्रारच नाही गावात.
आतमध्ये या.
आपण सतरा विहिरी आहेत या एवढ्या मोठ्या गावात, काय मागणी नाही का? काय काय नाही
हा आमदार साहेब, कुठलीच गावात पेंडिंग नाही, सगळं व्यवस्थित.
दादा, पण मागणी नाही एवढ्या मोठ्या गावात सतरा विहिरी आहे. दादा, आपल्या बघा खर्डीसारखं गाव आहे, चौतीस विहिरी आहे त्या. दादा, खर्डीसारखं गाव आहे, शेजारचं चौतीस विहिरी आहे त्या, गाडेगावला सत्तेचाळीस आहे त्या, परत तुम्हाला सांगतो रांगणी बत्तीस आहे त्या. अरे आपले एवढं मोठं गाव असून सतराच विहिरी. प्रस्ताव द्या कोणाचे असतील ती बघा, लोकांच्या कमी आले प्रस्ताव. आणवले की तुम्ही आता इथून पुढे जेवढे जास्तीत जास्त विहिरीचे प्रस्ताव तुम्हाला करता येतील तेवढे करा. जेवढे जेवढे देता तिथं काय अडचण लागली परत वाटलं आपली आढावा बैठक एखादी घेऊ किंवा तुम्हाला काय इमिजिएट काय लागत असेल तर तुम्ही संपर्क साधा. बीडीओ साहेब आहेत, मी आहे, त्यांच्याशी संपर्क साधा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या विहिरीच्या योजनेचा फायदा हा झाला पाहिजे हे ध्येय सगळ्यांनी आपण डोळ्यासमोर ठेवून आता एकदम अत्यल्प आहेत. तनाळी जर बघितलं तीनच विहिरी आहेत बघा तनाळीला. सरपंच आहेत का तनाळीचे? तुम्ही ग्रामसेवक आहे. तीनच आकडा इथं, पण सहा नाही एवढ्या मोठ्या गावात सहा उपयोग आहे का? बरं, सगळ्या कॅनल लागायचा, विहिरीत लागते तेच तिथं. नको असं म्हणणारे कोण? फुकट विहीर आहे, पाच लाखात खिशातला रुपया घालावा लागत नाही. विहीर पाडायला नको वाटतं असं कोण कोण शेतकरी आहे का?